सोडा गाड्या सोडा गाड्या सुटल्या सोमेश्वर देवाच्या निमित्त अजून केलेला मैदानातील गट क्रमांक एक अशा गाड्या पळतायत सातच्या सात गाड्या पळतायत पहिल्या गडात लढ्यात चालवली कोण होतोय सेमी साडी पात्र पहिल्या गडातला पहिला सिलेदार अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे सुटला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली एकूण पाच गाड्या दुसऱ्या गटात फ्री मधले पडलेले सकाळी आत आलेले बैलगाडी मालक सुवर्ण कोण होतोय दुसऱ्या गटात या ठिकाणी गट सेमीला पात्र लढत चालवली बैला बरोबर ड्रायव्हरचा आहे येऊ द्या तीन चार पाच येऊ द्या वाजवा आणि इथून चला प्रशांत वाघ आपण आज जायचं आहे निकाली पंच म्हणून आपण दिवसभर जबाबदारी पार पाड गाड्या सुटल्या तीन सुटला या मैदानातला तीन मध्ये लढत चलोय सुंदर अशा दोन गाड्या मध्ये लढत आहे आदतचा तीन फलतोय सोमेश्वर देवाच्या यात्रे मी आयोजित केले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला तीन फलतोय अतिशय सुंदर गाड्या क्रमांक चार सुटला चार मध्ये एकला निमचोड दोन ला वरुड तीन वाघ चार लावडी तिकडे पाच ला कुंभारकी आणि सहा ला घुरसाळकरांची गाडी पळते गाड्यावर लक्ष द्या लढ्यात चालू आली लढ्यात झाली पाच सुटला या मैदानातला आणि पाच मध्ये चुरत चालू झाली एक गाडी बाद झाली दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडं चार गाड्या लढत आहे इकडे आडी आली एकला देवी खिंडी पड्याल आणि पड्याल गुरसाळे लढत चालू आहे अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे माग गाडी आली रे सुटला सहा सुटला या मैदानातला सहा सुटला गाडी बाद झाली आणि इकड चार गाड्यात लढत चालू झाली तिकडे पवारवाडीकरांची गाडी सुंदर अशी पळते देवानी पेळगावकरांचा बाहुल्या कोण कोण सुटला गाडिया गाड्या सुटल्या भवनदेव्याच गुरसाळेकरांचं मैदान या मैदानातला गट क्रमांक सात सुटला एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली दोन गाड्या मध्ये अतिशय सुंदर अशी लढत आहे सुंदर गाडी पळते रायफल आणि लाडूची गाडी सुंदर गाडीचा ड्रायव्हर आहे म्हाताळा ड्रायव्हर रामोस वडीकर पाण्याचा टँकर वर आण हो। गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि भाव्या देव्या गोरसाळेकरांच्या यात्रेच मैदान या मैदानातला गट क्रमांक आठ सुटला सुंदर अशा तीन गाड्या मध्ये लढत चालू आहे चार गाड्या पळतायत लक्ष द्या जिगरबाज काटा बसणार लढत झाली आठ मध्ये नऊ सुटला या मैदानातला आणि नऊ मध्ये लढत चालू एकूण सात गाड्या आणि सात गाड्याचा रणसंग्राम आहे कोण होणार सेमी साडी पात्र बघा कशी जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मारदानी चौकीचा खेळ आहे अतिशय सुंदर येऊ द्या दहा अकरा बारा सावली करणार खाल्लं काय दिसन आले गाड्या सुटलेल्या ते नेट सोडा सुटला सुटल्या अतिशय सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे अतिशय सुंदर मैदानातला आणि अकरा मध्ये लढत चालू आली असं मैदान सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरुसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक अकरा परतू आहे लढत चालू आली दोन गाड्यामध्ये अशी लढत आहे अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व रहिमान आणि सुंदर गाड्या सुटल्या भाऊन दिव्या यात्रेत सुंदर अशा गाड्या पळतायत बावा जुगलबंदी चालू आहे जिगरबाज बैला आणि पलीकड मूर्तीलांड कीर्तिमान अलीकडं भव्य आणि दिव्या असं मैदान सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुडसाळकरांचं एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला गणे क्रमांक पळतोय हो तेरा लढत चळवय दोघात लढत चढोय अतिशय सुंदर गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सुंदर असं भव्य दिव्या यात्रेच मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक चौदा पळतोय आहे सुंदर अशी लढत आहे चार गाड्यामध्ये अतिशय सुंदर असू दे त्याच्याकडून पैसे घेऊन आता हो आणि ती परत नोंदू गाड्या सुटल्या गट क्रमांक पंधरा सुटला श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेला गुरुसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक पंधरा पळथू आहे बघा मध्ये कशा गाड्या पळत आहे अतिशय सुंदर अशी दोन गाड्या लढत चालू आहे आड्याल अच्युत आहे आणि पड्याल विपुल आणि ज्या गावाला वारकरी संप्रदायाची गजी नृत्याची परंपरा आहे अशी ऐतिहासिक नगरी गुरसाळे नगरी या गुरसाळे नगरीचं ग्रामदैवत सोमेश्वर आणि याच सोमेश्वर यात्रेच्या निमित्तानं सोमेश्वर केसरी दोन हजार चोवीस या ऐतिहासिक भूमीमध्ये रंगताय गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला गणे क्रमांक सतरा परतोय सत्रात सत्रा लढत चढोय सुंदर अशा गाड्या परतयत सुंदर गाडी आत चोलाय पलीकडे सुंदर अशी गाडी सुटला या बैलगाड्यामध्ये निवेदनाचं काम करणारे हे तांबे साहेब आणि भिसे साहेब त्यांच्या सोबत तरुण बैलगाडी क्षेत्राला एक नवा आवाज मिळतोय युवराज दादाच्या माध्यमातून युवराज भैया या ठिकाणी उपस्थित युवराजचं मी मनापासून स्वागत करतो सोमेश्वर केसरी दोन हजार चोवीसच्या निमित्तानं वासरू डाकले गाडी धरा डायवर बैल वडून धरा डायव्हर बैल वडा तुषार डायवर बैल वडा एकोणीस सुटतोय सुटला ही एकदा सुटला वळवर करणारे कुठे गेले बघा ही एकोणीस पळतोय या मैदातला सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्या मैदान या मैदानातला एकोणीस पळतोय एकोणीस मध्ये लढत आहे सुंदर गाडी पसते अतिशय सुंदर वाटल्या वीस उठला या मैदानातला वीस मध्ये लढत आहे सुंदर गाड्या पाहतायत सुंदर गाड्या मध्ये लढत अदचार रण संग्राम आहे बघा कसा धुळा उठतोय वीस पळतोय बैलाबरोबर बरोबर ड्रायव्हरचा केस पाहणार आहे भविष्यातले महाराष्ट्र केसरेत अलीकडे एकाच पलीकडे अचू गाड्या सुटल्या एकवीस सुटला या मैदानातला लढत चढोय एकवीस मध्ये सुंदर गाड्या पाहतायत सुंदर गाड्यात लढत चढोय अलीकडे माळवाडी करत पलीकडे सोने दोघात लढत तिसरा चिकाटला आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला बावीस सुटला बावीस मध्ये लढत चलोय सुंदर अशी लढत चलाय बैला बरोबर डायव्हर डायव्हर बरोबर बैलांचा कस आहे बागा लढत लड़त, लढत नाही जे गरबाज त्यावरती बसणारा मर्दान जॉकीचा खेळ अलीकड पलीकडं दिलबर अलीकडं सोन्या दोघ गाड़... सुटल्या गाड्या सुटल्या तेवीस सुटला सुंदर असा लढत चलय सुंदर अशी लढत चालाय सुंदर गाडी पटे गाड्यावरती लक्ष द्या पंचवीस सुटला या मैदानातला लढत चालू झाले बैला बैला मध्ये लढत डायव्हरा डायव्हरा मध्ये लढत चलय जे गरवाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे सुंदर गाडी पडते पलीकडे ब्लॅक ची गाडी अतिशय सुंदर अतिशय सुंदर सुटला चोवीस मध्ये लढत चालू झाली जिगरबाज बैलानी त्यावरती बसणाऱ्या मर्धानी जॉकीचा खेळय अति तटीची लढत चालय कोण कुणाला कमी नाही दोन गाड्या मध्ये सुंदर अशी लढत आहे अतिशय सव्वीस भव्य देव्या यात्रेच मैदान या मैदानातला गत क्रमांक सव्वीस सुटला सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पळते अतिशय सुंदर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं घुरसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला सत्तावीस पथू आहे बघा सत्तावीस मध्ये कशी चुरस आहे एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्याचा हा रणसंग्राम पाहायला मिळतोय लढत चालू आहे सुंदर अशी लढत झाली आडेल होते कासारवाडी आणि आता गट क्रमांक सत्तावीस मध्ये कुणाचे पैसे खिशातले पडलेत का बघा किती पडले बघा या ठिकाणी या ओळख पाठवा आणि पैसे घेऊन जा मोठा बका सुद्धा असाच होता जाणी लढत चालू झाली बैला बैलामध्ये डायव्हरा डायव्हरा मध्ये लढत चालू आहे सुंदर दोन गाड्या पळत आहेत निर्वाद एकाच देवाच्या निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि मैदान आणि या मजनातला सुंदर गाडी पळते बाहुली आणि सरदारची गाडी नितीन डायव्हर चढ रेवी मर्दानी जाकीचा जाक खेळ आहे कोण कोणाला कमी नाही सुंदर गाडी पळते असा या मैदानातला अतिश पडतोय पिवळ वादळ बघा अतिशय सुद्धा त्यानंतर एक सुपरफास्ट गेली इकडं सहा गाड्यात लढत चालवली दुसरा सुद्धा बाहेर गेला कड्या बॅरिकेडला ला पाय पसरून बसलेले सावध बसा आपल्या पायाची काळजी घ्या आपल्या जीवाची काळजी घ्या तेतीस सुटला या मैदानातला पड्याल कॉकटेल जरस कस पळतय बघा इकडं अड्याल बादळ पळतोय मधी बांड पळतोय लढत चालू आहे कोण होतोय सीमे साडी पात्र अतिशय सुंदर अशी लढत झाली गाड्या सुटल्या केवळकरांची गाड्या आता सुंदर अशी पळाली त्याबद्दल ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आणि शंभर रुपयाचं बक्षीस दिले धन्यवाद गाड्या सुटल्या आणि सुंदर अशी लढत चालू जे गरवाज आणि त्यावरती बसणाऱ्या मारदानी जॉकीचा आहे सुंदर गाड्या पटय अतिशय सुंदर वळवा पस्तीस वळवा पस्तीस नाता शिंदे जी गाड्या नाही जा गाड्या सुटल्या पस्तीस सुटला आणि पस्ती चा हा रणसंग्राम आहे कोण होतोय सिमीला पात्र नवगाड्यात लढत आहे पर्यंत इकडे गणा भाऊच निर्विवाद वर्चस्व आहे जिगर बैल आणि त्यावरती बसणारा अमरदानी ज्वाकी सुंदर लढत आहे जिगर बाज आणि त्यावरती मर्द बसणाऱ्या मरदानी ज्वाकी लढात पाहायला मिळते सुंदर गाडी बद लढात झाले भव्य दिव्या असं ओपांतच जंगी मैदान आहे एक नंबर ला एक लाख एकशे अकरा दोन लाख एकाहत्तर हजार एकशे अजार अकरा तीन लाख एक्कावन एकशे अकरा चार लाख एकतीस हजार एकशे अकरा पाच ला एकवीस हजार एकशे अकरा हजार एकशे अकरा आणि सात ला सात हजार एकशे अकरा मौजूर राहणी तर याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे सुंदर गाडी आणि गाडी अडतीस उठला या मैदानातला अडतीस मध्ये लढत चालू झाली जिगरवास बैला बसणाऱ्या मर्दानी खेळ आहे दोन गाड्या मध्ये लढत चालय पलीकडे मूर्तीला कीर्तिमान अतिशय सुंदर चाळीस सुटला या मैदानातला एक बाहेर गेला आठ जणात लढत चवली दुसरा बाहेर गेला बघा लढत कशी एकोणचाळीस पोहचतो या मैदानातला सुंदर लढत चळवळी एकोणचाळीस मध्ये अतिशय सुंदर गाड्या सुटल्या या मैदानातला गट क्रमांक चाळीस सुंदर लढत चालू आहे सुंदर गाड्या पडताय तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा अलीकडे सुंदर गाडी पळते अतिशय सुंदर आणि निर्विवाद व... सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक्केचाळीस पर्थू आहे भव्य दिव्य मैदान आणि आहे सुंदर गाडी पळते अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे सुटले बेचा सुटला या मैदानातला त्रेचाळीस पळतोय बेचाळ्यामध्ये लढत चोळ बघा कसा धुर्गा उठतोय खेळ आद्याचा आद्यातचा राणा संग्राम आहे बायलांच्या बरोबर डायव्हराचा बर इतकंच पणा लागलाय आद्यातचा बेचाळीस पळतोय भोगात लढत अतिशय सुद्धा त्रेचाळीस सुटला त्रेचाळीस पळतोय या मैदानातला लढत चालय बैला बैला डायव्हरा डायव्हरा मध्ये लढत चलय कोण कुठून कसा पळतय लक्षात घ्या सगळे सरळे पळतात लढत चळवळी अतिशय सुंदर चव्वेचाळी सुटला या मैदातला चव्वेचाळी पळतोय हो। चव्वेचाळी मध्ये लढत चळवळी आधार संग्राम आहे सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले भव्य आणि दिव्या मैदान या मैदानातला सेकंड लास्ट चव्वेचाळीस पळतोय दोघात लढत आहे चव्वेचाळीस मध्ये अतिशय सुंदर गाड्या सुटल्या भव्य आणि दिव्याचं सोमेश्वर यात्रेच मैदान आणि या मैदानातला शेवटचा पंचेचाळ गट सुटला सुंदर अशी लढत चालू आहे जे गरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे तीन गाड्या मध्ये लढत चालाय तिकडा अतिशय सुंदर आणि काटोकी टक्का परमेश्वर देवाच्या या तिळमित्त आयोजित केलेला मैदानात सेमीफायनल एक लढात चालवय कुठला आदत पहिल्यांदा फायनल साठी पात्र ठरतोय सुंदराच्या गाड्या आणि सुंदर अशा गाड्या सुंदर सुन्दराच अशी लढत चालवली अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त कुणी केला गाड्या सुटल्या सेमी या बाजारातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे एकूण पाच गाड्या ही गाडी बाद झाली पाच गाड्यात लढत आहे पडलेल्या कडेला गाडी पळते रायफल आणि लाडूची गाडी गाडीचा ड्रायव्हर आहे महातारा ड्रायव्हर रामू सोडीकर अतिशय सुंदर राजा ग्रुप ठोकमोर गाड्या सुटल्या पाचला ला माऊली बंधू वडूज आणि साला प्रशांत रायवाड चिंचणे हा या मदनातला सेमी तीन पळतोय बघा लढत चालू आहे दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्यात लढत आहे कोण होत आहे फायनल सारी पात्र लढत आहे पड्याल ढोकमोड करायत आणि त्यांना लढत आड्याल द्यायला भंडारली करायला कर होता दिलबर आणि सेमी फायनल या मैदानातला चार मदे सहा सहा सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चरवली कोण होत आहे फायनल सुंदर अशा दोन गाड्यात लढत आहे अड्याल व्यापूरकर आणि पड्याल दरुजकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे सुटला सेमीबायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चलवली ही गाडी आणि चार गाड्यात लढत आहे कोण होतोय फायनल साठी पात्र सुंदर अशी या टी तटीची लढत आहे एक नंबर तासा होती अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमीफायनल या बाजारातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे दोन गाड्यात लढत चालवली गुरसाळकर आणि पड्याल विरकर वडिखर दोघात लढत आहे अड्याल मामा ड्रायव्हर आणि पड्याल अमर ड्रायव्हर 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 मध्ये कटाकत नाही गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनल या मदनातला सात पडतोय सुंदर असं शिष्टीचं मैदान आणि या शिष्टीच्या मैदानातला सेमी सात आहे सुंदर गाड्या पाहतात आर्याल वादळ गाणा पळतोय आणि पड्याल लक्ष्मण पळतोय पैठात लढा चालवली कोण होतोय फायनल ला पात्र आर्याल गाणा भाऊ आणि पड्याल लक्ष्मण काटा किर्र लढ जिथे अन्याय होतो तिथं आम्ही वारंवार सांगत असतो परंतु तुम्ही समजून घेत नाही गाड्या सुटल्या शेवटचा सेमी या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढा चालू आहे कोण होतोय फायनल ला पात्र एकानं फडा टाकला आणि एक गाड्या सुटल्या फायनलचा फेरा सुटला श्री सोमेश्वर देवाचे या त्रिणीने तयाजित केलेला घुरसाळकरांचा भव्य दिव्य मैदाना आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पोथो कोण होतो एक नंबर चा माणकरी पड्याळ पोलिस आहे अड्याल राम है लाडू है, है। अतिशय सुंदर